गणपती आणि आगामी सणोत्सवाच्या अनुषंगाने संजयनगर पोलीस ठाणे हद्दीतील सागर लोखंडे टोळी सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षाकरता हद्दपार करण्यात आले. सागर धनाजी लोखंडे वय 32, राहणार प्रिया हॉटेलच्या मागे, संपत चौक, साखर कारखाना जवळ, सांगली. राज दर्याप्पा यादव वय 22, राहणार चिंतामणीनगर झोपडपट्टी, RTO ऑफिसजवळ, सांगली आणि अजय राजेंद्र पाटील वय 25, राहणार गजेंद्र चौक, शांतिनिकेतन कॉलेजजवळ, पंचशीलनगर, सांगली अशी हद्दपार केलेल्या आरोपींची नावे आहेत. संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हद्दपार टोळी प्रमुख सागर लोखंडे, टोळी सदस्य राज यादव आणि अजय पाटील या टोळीविरुद्ध सन 2020 ते 2024 या कालावधीत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. हे कायदा न जुमानणारे असल्याने या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये संजयनगर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांनी पोलीस अधीक्षक यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी विमला यम यांच्याकडे चौकशी कामी पाठवला. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा आणि सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक यांनी सागर लोखंडे टोळी सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षे कालावधीकरता तडीपारी आदेश दिले आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सायंकाळी 7 वाजता दिली आहे. आगामी सणोत्सव, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक सुरळीत आणि शांततेत पार पडण्याकरता सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. चालू गणेशोत्सव आणि इतर सण उत्सव तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या काळात टोळीचे गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून ते नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढेही कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.